हे ठेव, पसारा नको काढू इथं. लागल का नाही बाई हे? Hi, thank you, like done. क्रांतिकारी जय भीम, जय भीम. तुम्हाला पण माझ्याकडून जय भीम. स्वागत आहे लाईव्हला. शुभ दुपार, शुभ दुपार. जेवण झाले का? हो हो, जेवण झाले, मगाशीच झाले. आता अ, चाय वगैरे, आता चायचा टाइम झाला दुपारचा. नागपूरच्या वाघीण. हो हो, नागपूरची वाघीण. मला पण चहा. हो, या या, चहा प्यायला या. आमच्याकडे पाऊस सुरू आहे आज. I D search केली का? हो, केली होती I D search, subscribe केलं मी. पण कमेंट नाही टाकली त्यांच्या व्हिडिओला. हो हो, आज ठाण्याला पाऊस आहे. सकाळपासूनच पाऊस आहे ठाण्याला. हो हो, कमेंट करते, म्हणजे त्यांच्या लक्षात येईल. जर मी कमेंट करील ना, तर मग त्यांच्या लक्षात येऊन जाईल. नक्कीच करते कमेंट. आणि आता लाईव्ह संपल्याच्या नंतर. मी जास्त वेळपर्यंत काही लाईव्ह घेत नाही, थोड्याच वेळपर्यंत घेत आहे. आज घेणार पण नव्हती, तरी म्हणलं चला थोडा वेळ घेऊन टाकू. काय करते नाही तांडवू नको, मी नाव सांगेल बरं तुझ्या आईला. हो हो, Sonaji V five Z I D बरोबर आहे. मी सबस्क्राईब केलं पण कमेंट नाही केली त्या याच्यावर, म्हणजे त्या I D shorts व्हिडिओला वगैरे कमेंट नाही केली.
हाय, स्वागत आहे लाईव्हला. लाईव्हला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. अनया, तसं काही करू नको. पूर्ण पाणी सांडवत आहे.
का पूर्ण पाणी सांडलं का?
हम्म.
कुठे? हा, इथे थंड होतं मम्मी मी.
म्हणजे अ जसा वेळ भेटला तसा येते ना. हो हो हो.
मम्मी.
दे ये इकडे.
त्यांना त्यांना त्यांना
असे असे नालायक लोक भेटतात म्हणलं का, म्हणजे लाईव्हला ना, म्हणून मग लाईव्ह घ्यायची इच्छा होत नाही.
त्यांना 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 त्यांना
अशा लोकांच्या घरात कोणी नसतीलच राहत, हे एकटेच लोक राहत असतील हो ना, म्हणून अशा लोकांना म्हणजे दुसऱ्या लोकांना अशा वाईट वगैरे कमेंट करतात.
त्यांना
मी आता यांची कमेंट कोणी केली आणि त्यांची ऍड करून ठेवते. थांबा, तुमची आता कंप्लेंटच करते मी. असे कमेंट करायचे असेल तर लाईव्हला नाही यायचं कोणीच.
मम्मी, हे बघ.
काही गरज नाही अशा लोकांची. बरोबर आहे.
त्याचे नको मम्मी बरं.
बरं झालं.
हा.
हो ना, बरोबर आहे. असे अ, म्हणजे इथे लाईव्हला म्हणजे उलट सुलट आपण बोलू नाही शकत ना, त्याच्यामुळे. नाही तर अशा लोकांना झाडायला वेळ नाही लागत.
चांगल्या कमेंट करायचं असेल तर इथं यायचं, नाही तर काही आवश्यकता नाही आहे, कोणी यायचं नाही, आहे की नाही? मी काय म्हणजे असं या थोडी म्हणते माझ्या लाईव्हला. चांगले कमेंट करायचं असेल तरच यायचं, नाही तर वाईट कमेंट करणाऱ्याशी काही घेणं देणं नाही. साईडने चला मग तुम्ही. काय झालं ताई? नमस्कार. काय झालं? नाही, हे वाईट कमेंट करणारे बोलत आहे. जे वाईट कमेंट करतात ना, तर त्यांना बोलत आहे. जे वाईट कमेंट करतात त्यांची लाईव्हला काही आवश्यकता नाही आहे. त्यांनी नाही आलं जरी, म्हणजे जरी नाही आलं ना तरी चालते.
मछली जानी है का पानी है, हाथ नहीं लगाऊं डर जाऊंगी मैं. <laughs>
नाही.
मी चांगलं गाणं सांगलं ना?
मला ब्लू द्या दीदी, मला ब्लॉक कर.
आ मी चांग मी चांगलं गाणं सांगलं ना?
अ हो मा, हो. थांब थांब थांब. मुलं मजेत आहेत. हो, एक झोपलेला आहे आणि एक खेळत आहे. शंकर का तू दुसऱ्या लाईव्हवर त्याला घोडा लावला होता, आला आलं तो. अच्छा, म्हणून म्हणजे जिथं ज्यांचं जमलं नाही तिथं दुसरीकडे जाऊन पाहतात. काल तब्येत बरोबर नव्हती का? हो, काल बरं नव्हतं वाटत, आज बरं वाटत आहे. हा, हो हो, मुलांची तब्येत बरी नव्हती, ताप वगैरे आला होता. हे इन्फेक्शन आहे ना त्याच्यामुळे. म्हणजे जिकडे तिकडे सर्दी, खोकले, ताप हे दिवसच तसे असतात तापाचे. हाय.
मम्मी वाचले ना.
हं.
मम्मी, हे बी घेतो मी तर. काढून दे ना.
नाही नाही नाही.
काढून काढून.
ताई, कोणाला ब्लू? नाही नाही, कोणालाच नाही. जे वाईट कमेंट करतात ना त्यांना रिप्लायच नाही देत ना मी.
आता हे नाही निघत.
निघालं तरी काय बरं.
निघत आहे.
हम्म.
पेन्सिल मम्मी.
हाय ताई, हाय, स्वागत आहे लाईव्हला. झाली, संपली का तुमची लाईव्ह? मी आली होती तुमच्या लाईव्हला. लोक वाईट कमेंट करतात ना त्यांच्याबद्दल बोललो मी दादा. हो हो हो, काही बाई वाईट कमेंट करतात ना, मग दिमाग खराब होऊन जाते. असं वाटते जर समोर जर असते दोन चार लावलेच असत्या.
माझी लाईव्ह आताच संपली आहे. अच्छा, एक तास घेता की दोन तास घेता ताई तुम्ही लाईव्ह? मी मला जसा वेळ भेटला ना तसा मी अर्ध्या तासात, पंधरा मिनिटातही संपवून टाकते, नाही तर मग जसा म्हणजे टाइम जर असला तर मग एक तास पण घेत असते. नमस्कार ताई, सूर गाण्याची ताई तुला नम तुम्हाला नमस्कार करत आहे दादा. हो हो हो. माझी दोन तास लाईव्ह असते, पण आज खूप वेळ झाला. अच्छा. नमस्कार दादा, तुम्ही नाही लाईव्हवर भेटत. ताई साहेब जय शिवराय, जय शिवराय. स्वागत आहे लाईव्हला. Thank you लाईव्हला आल्याबद्दल. संपली का तुमची लाईव्ह आता? माझ्या पण लाईव्हला येत जा बरं. माझा काही टायमिंग नसते, मी कोणत्या पण टाइमला लाईव्हला येत असते. बरोबर ताई, पण मला टाइम भेटत नाही. अच्छा. माऊली दादा, मला कळत नाही ना कसं करायचं. ब्ल्यू कर मला मला कळतच नाही ते. मी म्हणजे तेवढं नाही समजत मला.
हे घालून दे.
समजते सगळं, पण म्हणजे हे असं ब्ल्यू वगैरे कसं करायचं मला ते नाही. ओके दादा, ज्यावेळेस भे वेळ भेटेल त्यावेळेस नक्की लाईव्हला भेट द्या. जास्त यूट्यूब बघत नाही ताई, सूर ताई.
घालून दे ना.
अच्छा.
हं?
ओके ताई. माझ्या नावावर टच करायचं, परत पाच नंबरच्या ऑप्शनवर टच करायचं आणि परत दोन नंबरच्या ऑप्शनवर टच करायचं.
घालून दे पटकन. आह!
थांबा एक मिनिट. माझ्या नावावर टच करायचं, परत पाच नंबरच्या ऑप्शनवर टच करायचं आणि परत दोन नंबरच्या ऑप्शनवर टच करायचं. एक मिनिट.
नाही कळलं. नंतर मग तुमच्या लाईव्हला येणार ना तर मला सांगा.
अरे मम्मी, हे गलत आहे.
दे, मी वर करून देते. नंतर मी तुमच्या लाईव्हला येणार ना सहा वाजताच्या, तर नंतर मग मला सांगाल. दे म्हणजे सहा नंबरच्या ऑप्शनवर टच करून बघा.
मम्मी, आधी हे घालून दे. गलत आहे मम्मी.
थांब ना ग, नाही
नको असं करू का?
घे.
अरे, हे गलत आहे ना.
दे, मी करून देते व्यवस्थित. बाय ताई, बाय बाय. या नंतर लाईव्हला. ते म्हणजे ब्लू वगैरे कसं करायचं ना, मला येत नाही ना. म्हणजे आता तुम्ही पहिल्यांदा सांगत आहात म्हणून.
पिन लाव ना. पिन.
हम्म.
पिन लाव. पिन लाव ना मम्मी.
बापरे. जय शिवराय.
मम्मी, पिन लाव.
हो हो थांब. कोणती पिन लावू का?
हे.
थांब, तुला दुसरी देते हा.
हो. पिन लावा.
हो.
पिन नाही आहे का?
जय शिवराय, जय शिवराय. हे आणली पिन. कुठे लावून देऊ सांग?
इथं.
कुठं?
इथं.
जय शिवराय. नंतर मग मी लाईव्ह ला येते.
इथं लावून.
तुमची लाईव्ह किती वाजताला असते? सहा वाजता ना?
इथं लावून दे.
सहा वाजता किंवा सात वाजता असते ना? तेव्हा मग तुमच्या लाईव्हला येते, तेव्हा मला सांगाल.
लाव.
इथं लावू?
हॅलो ना, लावा.
हो, असे दाबू?
हो.
थांब एक मिनिट.
हो.
सहा ते नऊ. अच्छा, ठीक आहे. मी तुमच्या लाईव्हला येत नंतर. आता म्हणजे कसं येत होती मी रात्री बारा वाजता तुमची लाईव्ह वगैरे होते ना, तेव्हा येत होती. सहा वाजताच्या लाईव्हला नव्हती येत. आता येत जाईल मी रोज. तेव्हा नंतर मला सांगाल. मला नवीन नवीनच लाईव्ह घेत आहे ना, त्याच्यामुळे मला तेवढं म्हणजे ते हे नाही कळत व्ह्यू वगैरे.
मम्मी, लाल नाही का?
झालं ना? काय?
गलत आहे.
काय टोचत आहे हे?
नाही.
हा, हे असं बस हे वाला.
हा, हे सुटत आहे.
हो का? दाखव.
हे
हम्म.
नाही टोचत, हे सॉफ्ट आहे ना ग. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभू राजे.
मी जे जोरात.
अगं, हे तुटत नाही ना या.